नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट होणारा प्रोटीन आणि आयर्नने भरलेला असा पराठा बनवणार आहोत. तर हा पराठा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये बारीक चिरलेला पालक घेतला आहे. पालक चिरताना आपल्याला फक्त याची पानेच घ्यायची आहे चिरून. नंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला आहे, एक गाजर किसून घातला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घातली आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण याचा ठेचा तयार केला आणि तो यामध्ये घातला आहे. एक चमचा यामध्ये लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये हळद पावडर घातली आहे, एक चमचा धने जिरे पावडर घातली आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे, दोन चमचे सफेद तीळ घातले आहे आणि आता याला आपल्याला सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामुळे काय होईल, आपण यामध्ये जे मसाले आणि मीठ घातलं आहे ते पालकला व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे मी हे मिक्स करून घेते आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला जरा जरी माझा हा व्हिडिओ आवडला, आजची ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा आणि एक छोटंसं कमेंट करा. म्हणजे कसं मला तुमच्या ह्या कमेंटमुळे अजूनही वेगवेगळ्या रेसिपी करायला छान असं प्रोत्साहन भेटेल. आता यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धा वाटी रवा घेतला आहे. तर माझ्याकडे बारीक रवा होता तो मी येथे वापरला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा इथे वापरला तरी चालेल. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी घातला आहे. पाणी घालून आपण व्यवस्थित आता हे मिक्स करूया. आपण जास्त पाणी येथे लगेच घालायचं नाही आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामधलं पहिले मी अर्धा ग्लास घातला आहे आणि परत उरलेलं पाणी घातलं आहे. आता इथे मी एक ग्लास पाणी वापरलं आहे. एक ग्लास पाणी घालून हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला हे बॅटर जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ वापरलं आहे आणि रवा वापरला आहे. तर रवा भिजण्यासाठी थोडा वेळ लागेल, म्हणून यावरती एक झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी हे झाकण असंच ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर आपण हे झाकण उघडून बघितलं आहे तर इथे रवा छान ह्या पाण्यामध्ये मुरला आहे, भिजला आहे आणि छान असं हे पीठ फुललं आहे. आता जर आपल्याला इथे पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ परत एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता इथे पराठ्यासाठी आपलं पीठ तयार झालं आहे. गॅस चालू करायचा, गॅसवरती एक पॅन ठेवून द्यायचा किंवा तवा ठेवायचा. मी येथे पॅन ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल घातलं आहे चमचाभर आणि तेलातच आपण सफेद तीळ घालून घ्यायचे. तेलामध्ये तीळ हे छान असे खमंग भाजले जातात आणि तयार केलेलं दोन पळी यावरती पीठ घालून घ्यायचं आणि पीठ छान असं पसरून घ्यायचं, गोल असं पसरायचं. हा पराठा थोडासा जाडसरच आपण तयार करून घ्यायचा.
आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा पराठा छान असा शिजवायचा आहे. तर यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनटं पराठा खालच्या साईडने छान असा शिजून घ्यायचा आहे. चार मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि पराठा आपण पलटी करून घ्यायचा. आधी सुरुवातीला बघायचं पराठा खालच्या बाजूने चांगला शेकला आहे की नाही, शिजला आहे की नाही, नंतर हा पराठा पलटी करायचा. पलटी करून झाल्यावर परत थोडंसं तेल घालायचं आणि परत दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा छान असा शिजून घ्यायचा. आता बघा इथे खमंग असा पराठा आपला दोन्ही साईडने शिजून झाला आहे, खमंग भाजला आहे. खमंग भाजल्यानंतर हा पराठा काढून घ्यायचा एखादा प्लेटमध्ये. आता हा गरमागरम पराठा लगेचच माझ्या मुलीने खायला घेतला आहे. मग परत मी दुसरा पराठा करून दाखवते तुम्हाला. तशाच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला पराठा करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपल्याला पराठा करण्यासाठी आपल्याला पीठ मळण्याची गरज नाही आहे, लाटण्याचीही गरज नाही आहे. अगदी झटपट हा पराठा तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये कसं आपल्याला वेळ नसतो, पटकन हा पराठा आपण मुलांच्या टिफिनसाठी मुलांना बनवून देऊ शकतो. आणि आपण यामध्ये पालक घातला आहे, कोथिंबीर घातली आहे, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही आपण यामध्ये घालू शकतो. मी येथे गाजर आणि कांदाच घातला आहे. तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये घालून छान असा खमंग अगदी प्रोटीनने भरलेला, आयर्नने भरलेला असा पराठा तयार करू शकता आणि मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. गरमागरमही छान लागतो आणि थंड झाला ना तरीसुद्धा हा पराठा खायला एकदमच भारी अप्रतिम लागतो. त्यामुळे ना तुम्ही असा पराठा एकदा तरी करून बघा आणि खाऊन बघा. मी सांगते तुम्हाला शंभर टक्के हा पराठा खूप जास्त आवडेल. इथे बघा मी हा पराठा तुम्हाला कटरने कापून दाखवतेय. हा पराठा मी थोडासा जाडसरच बनवला आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी कापून घेतला आहे. आता हा पराठा तुम्ही टोमॅटो केचप, शेजवान चटणी किंवा दही काहीही तुमच्याकडे असेल ना त्यासोबत खाल्ला ना तरीही भारी लागतो. तर आजची ही पालकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.